नमस्कार, आज आपण या सोयाबीनपासून सोयाबीनची बेसन भुर्जी बनवणार आहोत. ती बनवायलाही झटपट आहे आणि खायला पण खूप चविष्ट आहे. चला तर आपण रेसिपी काय पाहून घेऊयात. हे बघा, हे गरम पाणी केलेलं आहे आणि ह्या गरम पाण्यामध्ये हे आपले जे सोयाबीन आहे सगळं टाकून द्यायचं आहे आणि असं हलवून घ्यायचं आहे. आता हे आपण काय करूयात, पाण्यात असं पिळून काढूयात. तर सगळं पाणी आपल्याला पिळून काढायचं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ह्याचा हाताने पण असा चुरा करा, नाहीतर असं मिक्सरमध्ये टाकून मी करून घेणार आहे. तर ह्याच्यामध्ये टाकून मी बारीक त्याचा भुगा करून घेत आहे किंवा चुरा. हे बघा, अशा प्रकारे बारीक करून घेतलेला आहे. हे बघा, कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये तेजपत्ता टाकत आहे, मोहरी घालत आहे. मोहरी तडतडली की जिरे घालणार आहोत, थोडी बडीशेप घालणार आहोत. आता कांदा घालणार आहोत फोडणीमध्ये. फोडणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार द्या, तुम्हाला अजून काय घालायचं तुम्ही टाकू शकता याच्यामध्ये आवडीने तुमच्या. कांदा आपण छान असा परतून घेऊया तेलामध्ये. हे लसणाचे हे करत आहे, बारीक बारीक तुकडे केलेले टाकत आहे, तेलामध्ये परतून घेऊयात. अर्धा चम्मच बघा हळद घालत आहे, 1 चम्मच धना पावडर, 1 चमचा लाल मिरची पावडर. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा हिंग, हा 1 चमचा घरगुती मसाला आहे, याच्या आधी तुम्ही गरम मसाला कोणताही वापरू शकता. आणि मीठ चवीनुसार. ही कसुरी मेथी घालत आहे, टोमॅटो आणि हा खोबऱ्याचा खिस आहे, सुक्या खोबऱ्याचा खिस आहे हा. आपण काय करणार आहोत, याच्यामध्ये बेसन घालणार आहोत, त्याच्यामुळे मी शेंगदाण्याचे कूट टाकले नाही, कारण बेसनाबरोबर शेंगदाण्याचे कूट एवढे फारसे चांगले चवीला लागत नाही, पण तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता याच्यामध्ये शेंगदाण्याचे कूट. आता हे मसाले आपण सगळे परतून घेऊयात. आता आपण हे मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं सोयाबीन ते टाकणार आहोत. तर ह्याला छान असं परतून घेऊयात सोयाबीन आणि मसाल्यांना एकत्र. तुम्हाला जर याच्यामध्ये बेसन नको असेल तर तुम्ही या ठिकाणीच भाजी थांबवू शकता. असा आलटी-पालटी करून व्यवस्थित तिला मिक्स करून तुम्ही ताटामध्ये वाढायला घेऊ शकता खाण्यासाठी. आणि बेसन घालत असेल तर मग थोडंसं थांबावं लागेल, ह्याला थोडंसं परतून घेतल्यानंतर मग बेसन घालायचं. आणि तुम्हाला जर ही भुर्जी जी आहे सोयाबीनची थोडी पातळ हवी असेल ग्रेव्हीवाली, त्याच्यामध्ये तुम्ही 1 कप पाणी टाकू शकता, म्हणजे थोडीशी ओलसर होईल आणि तुम्हाला ग्रेव्हीवाली सोयाबीनची भुर्जी खाता येईल. या ठिकाणी मी पाण्याचा थोडाही वापर केलेला नाहीये, पण तुम्हाला ग्रेव्हीवाली हवी असेल तर तुम्ही याच्यामध्ये पाणी टाकू शकता. या ठिकाणी बघा, असे जे आहेत मी 2 चम्मच याच्यामध्ये बेसन पीठ घालणार आहे. कोरडेच घालायचे आहे आपल्याला हे बेसन. आणि आता हे बेसन बरोबर सोयाबीन आहे मिक्स करून घेणार आहोत. खूप छान लागतं, पाणी घालायची काय आवश्यकता नाहीये, हे असं शिजून निघतं.
ही रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करा, खूप छान लागते, चव इतकी जबरदस्त लागते ना, खूपच भन्नाट लागते. तर बेसन मिक्स करून झालेले एक 5 मिनिटं आपण याला कमी गॅसवरती वाफ देणार आहोत, म्हणजे आपले बेसन जे आहे शिजून निघेल. हे बघा झाकण काढून पाहिलेले बघा मी झालेलं बघा बेसन. त्याच्या मध्यंतरी मी एक झाकण खोलून आहे ना अजून एकदा एक वाफ काढली होती, म्हणजे दोनदा केलं होतं. म्हणजे डायरेक्ट झाकून नाही ठेवायचं, मध्यंतरी दोनदा हलवून घ्यायचं. नाही तर काय होतं ना बेसन कढईला चिकटतं, कारण आपण ते कोरडं घातलेलं असल्यामुळे चिकटण्याची जास्त शक्यता असते कढईला. त्याच्यामुळे डायरेक्ट झाकून न ठेवता मध्यंतरी एक दोनदा उलटानं फिरवून घ्यायचं कढईत. कोथिंबीर घालून घेऊयात. ही आपली सोयाबीन बेसन भुर्जी बघा तयार आहे. टिफिनला पण नेऊ शकता, प्रवासातही नेऊ शकता आणि घरी खायला करू शकता. खूप छान लागते. चपातीसोबत खा, भातासोबत खा आणि भाकरीसोबत खा. खूप म्हणजे खूप चविष्ट बनते आणि खूप छान लागते. हे पहा आपली सोयाबीनची बेसन भुर्जी तयार आहे. चवीलाही खमंग, करायलाही सोपी आणि खायलाही चविष्ट. नक्की घरी ट्राय करा आणि तुम्हाला रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि बाजूचं जे बेल आयकॉनचं बटन आहे तेही प्रेस करा. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.